मराठी रंगभूमीचा सार्वभौम राजा नटसम्राट गणपतराव रामचंद्र बेलवलकर, त्याच्या अशी तू थट्टा करतेस, कारण म्हातारपणाला तो असा हे झालाय म्हणून त्याच्यावर पैसे नाही. हे बघा, तुम्हाला मी पुन्हा सांगते, असं आरडाओरडा करायचं नाही, चिडचिड करायची नाही, तुम्ही रागवायचं नाही, मी रागवायचं नाही. पृथ्वीवर तर गाफीलपणे येणाऱ्या परमेश्वराच्या पाठी सुरा खुपसून त्याचा खून करू पाहणारी माणसं समोर वावरत असताना ते रागवायचं नाही. सरकार तिला माहित आहे माझ्या कोणाला पाय नाही, हात नाही, लुळा पांगळा आहे तो. वडाऱ्यानं अर्धवट चिरलेल्या डुकराचं धड उंच गडारात तडफडणार नाही. मी रागवणार नाही, काय उपयोग आहे त्याचा? मी रागवणार नाही, पण मला सांगून ठेवतो, मी रडणारही नाही. डोळ्यात आसव जमायला लागली ना, ते खेळ टोकून डोळ्याच्या काचा करीत संभाजीसारख्या, पण या आईसमोर रडणार. कशासाठी जगतो? To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदाना, की फेकून द्यावं हे देहाचं लंगर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेचं मृत्यूच्या काळ्याच्या डोहामध्ये आणि करावा सर्वांचा शेवट, माझा, तुझा आणि त्याचाही. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा टंक मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा करी. पण या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागेल, कारण इथंच तर खरी मेघ आहे. नव्या स्वप्नाच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही म्हणून सहन करतो हे मी जागे सहन करतो जुन्या जाणीवेच्या. आणि या करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो तुमच्याच. हे विधात्या, तू इतका कठोर का झाला? एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात, आणि दुसऱ्या बाजूला ज्यानं आम्हाला जन्म दिला तर तू ह्या मला विसरतोस. मग विस्कटलेल्या हाडाचे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही थेरड्यांनी कुणाच्या पायावर डोकं आदळायचं, कुणाच्या पायावर? हो, तुम्ही तरुण आहात म्हणजे करताय तो संभव तुम्हाला फक्त माणसांच्या माध्यमात. पण तरुण आहेत कावळे, तरुण आहेत बिलार, तरुण आहेत नरकातले सूक्ष्मदेही कीटकही. तेही मैथून करतात कीटकींशी आणि कीटकांची जमा करून भरून जातात कीटकांसाठी. या आंधळ्या देवभोगाच्या दलदलीतून उठून मारायला एक माणूस तुमचा आमचा बाप. त्यानं चिरून काढलं स्वतःचं शरीर आकाशातील नक्षत्रावर त्या रक्ताचं शिंपण करी साऱ्या पृथ्वीच्या निशब्दावर मात करीत तो ओरडला, कुणी आहे का? दशे दिशातून तर आलं, मी आहे आणि माझ्यातही तूच आहे. या आश्वासनाचा सोम रस म्हणून तिने सूर्याच्या चक्रावर कातून काढलं एक नवीन विश्व, ज्यात मकटाची झाली माणसं, अक्षरांचे झाले मंत्र, स्वरांचे झालं संगीत आणि जनावरी जुन्याच्या खडकावर उभं राहिले एक सुंदर विराट देवालय. त्यात माणसाला सापडला ईश्वर आणि अनेक ईश्वराला सापडलं घर.
या बापाला विसरा, पण त्या बापाला विसराल तर पहाडा पहाडामध्ये दडून बसलेली गिधाडं फडशा पाडतील. निमिषार्धात तुमचा नव्हे तर साऱ्या माणसांच्या जातीचा, साऱ्या माणसाच्या. सफल आणि समाधानी म्हातारपण आणि गुल पकावणीचं मला मिळालंय ते दोन पोरीच्या रूपानं सारं जग सापासारखं उलटल्यावर राजा काय म्हणाल आठवत. हे स्वर्ग शक्तींनो, द्या खडकाची अभेद्यता माझ्या मनाला. मला हवंय सामर्थ्य सहन करण्याचं, फक्त सहन करण्याचं. वयान आणि व्यथेने लक्तरलेला हा थेडा उभा राहिला आहे. देवतांनो, आक्रोश करीत तुमच्या दाराशी, त्याला दान करा फक्त सहनशीलतेचं. जर तुम्हीच ओतलं असेल कृतज्ञतेचं झर या कार्ट्यांच्या काळजामध्ये, दान करू नका माझी कुचेष्टा मला लाचार करून त्यांच्या पेटून उठू द्या माझा अंतःकरण उद्ध्वस्त गृहानं. लांछित करू नका माझी मर्दानी जनांनी, शस्त्रांनी, अस्वांच्या थेंबांनी. नाही, बेमिरून सटव्यानं मी रडणार नाही. मी घेईन असा अघोरी सूड तुम्हा दोघींचा की थरकाप होईल सारा पृथ्वीचा. मला आज न कळणाऱ्या कृत्यानं तुम्हाला वाटत आहे मी रडेन, पण कारण असलं तरी नाही, मी रडणार नाही. होतील माझ्या छातीच्या शस्त्रबदी चिंधड्या, अश्रूचा एक थेंब उघडण्यापूर्वी विदूषका. मी भ्रमिष्ट होईल, मी भ्रमिष्ट होईल, मी भ्रमिष्ट. कोणी घर देतं का घर? एका तुफानाला कोणी घर देतं का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसांच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून, जंगला जंगलातून हिंडते, जिथून कुणी उठवणार नाही अशी जागा ढूंढते. अहो, कुणी घर देतं का? खरंच सांगतो बाबा, तुफान आता थकून गेले, डोंगर दऱ्यात दरी थकून गेले. खरंच सांगतो बाबांनो, तुफान आता थकून गेले, डोंगर दऱ्यात थकून गेले. जळके तुटके पंख पालवीत खुरडत खुरडत उठतंय. खरंच सांगतो बाबांनो, तुफान आला तुफान पुन्हा नडतंय. कुणी घर देतं का? तुम्हाला महाल नको, राजवाड्याचा सेट नको, पदवी नको, हार नको, थैलीतील भेट नको. एक हवं लहान घर पंख मुठून पडण्यासाठी, एक हवी आराम खुर्ची तुफानाला बसण्यासाठी. आणि विसरू नका बाबा हो, हा एक तुळशी वृंदावन हवं मागच्या अंगणामध्ये सरकारसाठी. सरकार, सरकार दूर व्हा, मी सांगतो दूर व्हा. या प्रार्थना निरर्थक आहे. दया दाखवा म्हणून हा जुलियस सीझर कुणाची प्रार्थना करीत नाही, कुणी प्रार्थना केली म्हणून त्याच्यावर दया दाखवा. सीझर अचल आहे उत्तरेतल्या नक्षत्रासारखा, त्याच्या अढळपणाला तोड नाही साऱ्या तारांगणात. आकाशावर चितारल्या लक्षावधी ठिणग्या प्रत्येक जळते चमकते आहे, पण आपल्या जागेवर स्थिर फक्त एकच ध्रुवाची चांदणी. अगणित माणसाच्या या दुनियेत देखील मला असा एकच माणूस माहित आहे जो आपल्या जागेवर ठामपणे उभा आहे, मी आहे. मी आहे ज्युलियस सीझर, मी आहे ओथेल्लो, मी आहे प्रतापराव सुधाकर हॅमलेट, मी आहे गणपतराव बेलवलकर नटसम्राट. सगळे महापुरुष माझ्या देहाच्या शामियानात राहिले. आणि महापुरुषाची छाती म्हणजे मारेकऱ्यांच्या कटारींना कायमचं आव्हान, चिरंतन आव्हान. तेव्हा त्या मारेकऱ्यांना कट्यार उपसते मला या जुलियस सीझर मारण्यासाठी. तो मारेकरी म्हणतोय, मारा मारा, कट्यारी चालवा, चालवा कटारी. ब्रुटस. असं असतं नाटक राजा.